डोंगरावरचं खंडोबाचं मंदिर आज आपल्या लाईव्हमध्ये मला मी दाखवणार आहे. तर सर्वांनी वेळात वेळ काढून लाईव्हवरती यावे. ए कुठं शिरायले? डोंगरावरचं खंडोबाचं मंदिर. अरे रे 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 हिरिया हर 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 य य य काय आयचन झाले रे बाबा. तिर्या तिर्या येड्याची शेट. हा हाय. खूप आयचन झालंय आणि ऊन पडलंय. डोंगरावरचं खंडोबाचं मंदिर आज. ऐ. चला हं. तिर्या तिर्या हा ए हट. औलाद वन मॅन आर्मी आपलं आगमन झालेलं आहे लाईव्ह वरती. हा लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चलो एवढं आयचन झालंय, पुढे शेळ्या जायलाच नाही म्हणाल्यात. अरे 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 फक्त दादांनो चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका गडे. डोंगरावरचं खंडोबाचं मंदिर आज आपला डावरा तिकडं आहे खंडोबाच्या मंदिराकडे. पण आयचन खूप भरपूर झालेलं आहे.
चल रे राजा, टुनुक टुनुक चल. चला. काय मामा, कुठं चालले आहात? हो, ही फौज घेऊन चला म्हणला डोंगरावर खंडोबाचं मंदिर आहे, आज मंदिराला घेऊन जावा म्हणलं शाळ्या. स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज खूप लांब जात आहे, जवळजवळ दोन किलोमीटर आहे आपला आज. हे हे घेऊन, शर्ट घेऊन, आणि आमच्यासोबत राजा पण येत आहे. चला, थांबायचं नाही रे. चलो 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 चलो. थांबाय काय झालं तुम्हाला? चलो. हं. ये. हं. चला. जवळजवळ हे डोंगर असल, मी म्हणतोय एक साठ सत्तर हजार एकरचा डोंगर असेल हे. हा. अरे रे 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 रे. हट. मामा, काय विशेष? राया राया बोलतो. ठीक आहे, ठीक आहे. राया, काय बाकी ना? कुठे गेले मामी? मामा, मुलगी बघू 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 बघतो, काळजी करू नका. तुमचाही जोडा तुमचाही जोडा देवानं बघून ठेवलेला असेल, पण थोडा टाईम लागत आहे. थोडी गडबड करू नका तुम्ही. तुमचं पण देवानं एकदम व्यवस्थित जोडा फिडा समजा ओके करून ठेवलेलं आहे.
शेळ्या घेऊन कधी येत आहे राया? कुठं येऊ? नमस्ते भाऊ, नमस्ते नमस्ते. चॅनल तुमचं मी काल बघितलं आणि सबस्क्राईब केलं. मस्त मस्त. तसंच पुढे काम चालू ठेवा. <clears throat> काल तुमचे मी भरपूर व्हिडिओ बघितले, भरपूर. खूप खूप मस्त आहेत कॉमेडी. एकदम ओके, टकाटक. तुम्ही कसे आहात? मस्त. राया काय म्हणतो मग राया? मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे, like done. Okay okay okay, धन्यवाद. मी पण काल तुमचं चॅनल बघितलं आणि खूप व्हिडिओ बघितले, चॅनलला सबस्क्राईब केलं. आपण आपल्या माणसाला सपोर्ट करी जा. Like done. तुम्ही लाईव्ह पण या जा. निसर्ग चांगला आहे, वातावरण चांगलं आहे, मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. पण काय झालेलं आहे, जास्त ऊन पडलेलं आहे आज. माझ्या माहेरी पण बकऱ्या आहेत आणि म्हशी पण आहेत. हम्म. खेडेगावामध्ये ह्याशिवाय पर्यायच नाही. उन्हामुळं सात ते आठ बकऱ्या आपण बांधून ठेवलेल्या आहेत. जास्त आज जास्त ऊन आहे त्यामुळं लाईव्ह नाही जमत हो, काय पण कमेंट येतात, थोडं दुर्लक्ष करायचं कमेंटकड.
कारण की तुम्ही आपले होत म्हणून सांगतो, माझं चॅनलच लाईव्हमुळं मॉनिटाईज झालेलं आहे. मला एका एका लाईव्हपासून म्हणजे माझ्या तीन लाईव्हमध्ये फायनल झालं. बाराशे तेराशे दीड दीड हजार घंटा भेटलेला एका लाईव्हमध्ये. तीन लाईव्हमध्ये चॅनल मॉनिटाईज. सूरज वाघमारे लाईव्हमध्येच फोन चालू का? सूरज दादा लाईव्हमध्ये नका करू फोन, कारण की लाईव्ह बंद पडतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस बक्कळ आहे. अहो इकडं पण खरडून नेल्या हो जमिनी. बापरे, एम एस टी छान. हाय हाय हाय. कोल्हापूरमध्ये आता सध्या पाऊस चालू आहे का? इकडं बीड जिल्ह्यामध्ये पण खूप खरडून घेऊन गेला हो. काही जमिनी ठेवल्या नाहीत बघायला. शेवटी ते निसर्ग आहे, त्याच्या पुढं कोणी गेलेलं नाही. ए एक्सप्रेस चेन्नई, चेन्नई एक्सप्रेस चलो. राम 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 राम. एक शेतकऱ्याचा राम राम. हे जिथं मी शेळ्या घेऊन आलेलो आहे त्या ठिकाणी जवळजवळ डोंगूर असल लाखो एकर आणि महाराष्ट्र शासनाचा नो टेन्शन. कुणी काय बोंबलल म्हणून टेन्शन नाही ना कुणी बोलल म्हणून टेन्शन नाही. शेळ्या सोडल्या हो, शेळ्या सोडल्या. हम्म. न्याहारी बिरी झाली, समजा ओके झालं. सीताफळ खूप खाल्ले. आम्ही ठाणे जिल्ह्यात आहोत भाऊ. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठाणे ओके. कर्जमाफी होते का नाही मामा? कर्जमाफी होईल. मला नाही तर तुम्हाला मुख्यमंत्री व्हावं लागेल. आपल्या दोघांपैकी मुख्यमंत्री एक झाल्याशिवाय कर्जमाफी नाही होऊ शकत.
अहो आम्ही पण शेतकरी आहोत. हम्म. चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. कर्जमाफी होण्यासाठी आपल्या दोघांपैकी एक जणाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री व्हावं लागल आपल्या दोघांच्या विचारानं, तेव्हा आपल्याला आपण कर्जमाफी देऊ शकाल या शेतकऱ्याला. तोपर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी कुणी देणार नाही हो. ठाणे जिल्हा. नंबर भेटेल का? चौ राम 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 राम. खूप मोठ्या डोंगरावरती आलेलो आहे. ह्या बघल तिकडे डोंगूर डोंगूर आहे. चल. सूरज वाघमारे फोन केला होता आता मी. हा लाईव्ह मध्ये लाईव्ह बंद पडतं. वाघमारे साहेब काय म्हणताय, कसं आहे, बरं आहे का? पाऊस पाणी ऊन वारा काय म्हणताय तुमच्याकड? अरे अरे दादा फोन नको करू, लाईव्ह चालू आहे, बंद पडतं लाईव्ह. बरं आहे, ओके. हा मग पाऊस काय म्हणतोय? नंबर दिला का असं होतं, लाईव्ह मध्येच फोन चालू आहेत ना. चला आता आलो शेतावरून, जेवण करतो. आता ठेवू का मग? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेवा ठेवा. कारण की आला दोन गोष्टी आपण बोललात, कारण की आपलं लाईव्ह चालतंय तासभर, त्यामुळं तुम्ही ठेवा, जेवण करा, ते महत्त्वाचं आहे. लाईव्ह बंद झाल्यावर फोन लावा. ठीक आहे ठीक आहे, लगे लावतो. लाईव्ह बंद केल्या केल्या फोन लावतो. माझी ताई नंबर भेटेल का?
हे आहे डोंगरावरचा खंडोबा, खंडोबाचं मंदिर. वाघमारे साहेब, काय काम काढलो आमच्याकड? बकरा आहे का विकण्यासाठी? आहे ना. आता आपण आलेले आहोत खंडोबाच्या मंदिरापाशी. तर भया बकरे चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. तर मी आलेलो आहे खंडोबाच्या दर्शनासाठी, तर पण तुम्हाला पण घेऊन जातो दर्शनासाठी. पहिला आपण चप्पल खेटर काढू आणि मस्तक टेकू डोंगरावरती मंदिर, कारण की खूप डोंगरावरती या. हे जिकडं बघल तिकडे.